शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 140 mm म्हणजे 5 इंची पाईपलाईन आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी टी काढायचा आहे वर चेंबर, थोडक्यात मोकळं भिजवायला आपल्याला या ठिकाणी चेंबर काढायचा आहे. तर आता तो काढायचा नेमका कसा, काय होतं, 5 इंची म्हणलं का त्याला भरपूर त्रास होतो आणि जर RRC वापरलं तर त्यानंही काय होतं, स्पेसिंग आहे त्याचं ते भरपूर वाढतं. तर आपण आता या ठिकाणी यूज काय करतोय तर RR जे आपण 140 mm म्हणजे 5 इंचचा घेतलाय. आता आपण करणार काय आहे तर या ठिकाणी कट करणार आहे. आता बरेच शेतकरी बांधव मला म्हणले की हे तुम्ही नेमकं कट का करता. आता विषय काय होतो, हे कट केल्यानंतर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी बसवलं तर ह्याचं जे काही स्पेसिंग आहे ते कमी झालं. दुसरी गोष्ट, आपण आता ह्याच्यातमध्ये एवढा तुकडा वाढवून जे काय आपलं साधं सॉकेट आहे ते या ठिकाणी लावणार आहे. आता RRC जर बसवायचं म्हणलं असतं तर हे सगळं इनबिल्ट आलं असतं, पण ज्यावेळेस आपल्याला हा टी वगैरे बसवायचा आहे, लिकेज काढायच्या वेळेस RRC ठीक आहे, पण ज्यावेळेस आपल्याला टी वगैरे बसवायचा आहे त्या ठिकाणी होतं काय तर ह्याला परत ना अजून एक तुकडा टाकावा लागला असता, म्हणजे हे जे स्पेसिंग आहे ते भरपूर वाढला असतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपण टी लावून घेणार आहे. नाही, लय सोल्युशन सुचत नसतं. अशा पद्धतीने या ठिकाणी टी बसवून घ्यायचा. एक 14 इंचाचा तुकडा काढून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता विषय काय होतो, हे टी बसवायचा आहे म्हणून आपल्याला एवढं माप घ्यावं लागतंय, पण जर ह्याच्यापेक्षा जर जास्त फुटले असेल, पाईपलाईन लिकेज काढायचं असेल तरी तुम्ही तुमच्या अंतरानं माप घेऊ शकता. जो स्पेसिंग काढलं, ह्याला जो काय आपण सॉकेट टाकलं, आता आहे असं आपण काय करणार ह्याच्यामध्ये सारून घेणार. अशा पद्धतीने या ठिकाणी सारून घेतलं. 4-5 वेळा वर्किंग करायचं. या ठिकाणी पाणी इकडून इकडे येतंय. तर थोडक्यात आपल्याला कट किती करायचा आहे पाईपच्या एकदम एंडिंगला अशा पद्धतीनं आणि ह्याच्या एकदम इकडल्या एंडिंगला अशा पद्धतीनं खून करून घ्यायचं आहे. आता आपण काय केलं, <clears throat> जेवढा स्पेस मधला आहे तेवढंच आपण काय केलं, काढून घेतलं. आता बरोबर ही इथं जर पाईप गेली तर इथं बरोबर एवढा अंतर स्पेसिंग राहतो, पण ह्याच्या आतमध्ये 9-10 इंच अंतर शिल्लक असतंय. तर आता आपण काय करणार, एका साईडला सोल्युशन जे लावून घेणार आहे. सोल्युशन नेहमी हाय प्रेशर वापरायचं. ह्या दोन्हीच्या मधलं अंतर म्हणलं तर किती राहिला, 4 इंच राहिला, आणि ह्याच्यातलं किती, एक 2.5 इंच म्हणजे 6.5 इंच पाईप अजून इकडे सरणार, पण ह्याच्यामध्ये टोटली एक 9 इंच पाईप आहे, त्यामुळं काही अडचण येत नाही. आणि सोल्युशन जे आहे इकडं पण दोन्हीकडे पण लावून घ्यायचं जे आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी बसवून घ्यायचं आणि जसं आपल्याला पाहिजे तशा पद्धतीनं या ठिकाणी वळवून घ्यायचं. अशा पद्धतीनं या ठिकाणी त्याचा जो चेंबर आहे आपण, तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. आणि सेम सिच्युएशन ज्या ठिकाणी तुमची लिकेज पाईप झाली तशी काढू शकता. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये एवढा तरी कमीत कमी अंतर दोन्ही पाईपलाईनच्या मध्ये पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त असला तर कधीही योग्य, म्हणजे असं जे काय आपल्याला हँडओव्हर करायचं आहे त्याचा प्रॉब्लेम येत नाही.